खडतर अशा समजल्या जाणाऱ्या सातारा हिल हाफ मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे. सकाळी 6:30 वाजता जिल्हाधिकारी संतोष पाटील आणि पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या हस्ते फ्लॅग ऑफनं मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे. साताऱ्यातील पोलीस परेड ग्राउंडवरून या स्पर्धेला सुरुवात झाली. तब्बल 8,500 स्पर्धकांनी देशाच्या कानाकोपऱ्यामधून या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. साताऱ्यातील यवतेश्वर घाटातून स्पर्धक धावताना त्यांचा चांगलाच कस लागताना दिसतोय.
हमारी एक थीम रहती है
यंदाचं हे स्पर्धेचं 14वं वर्ष आहे.
Satara Hill Marathon now officially Guinness Book of World
तर सातारा हिल हाफ मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे.
4000.
यंदाचं स्पर्धेचं हे 14वं वर्ष आहे. जवळपास 8,500 स्पर्धकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतलेला आहे.
It's proud.
तर यवतेश्वर घाटामधून ही मॅरेथॉन जाणार आहे आणि याच घाटामधून धावताना स्पर्धकांचा कस लागणार आहे. आपण पाहतोय मोठ्या संख्येनं स्पर्धक या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेले आहेत. तर सातारा हिल हाफ मॅरेथॉन सुरू झालेली आहे. सकाळी 6:30 वाजता फ्लॅग ऑफनं ही मॅरेथॉन सुरू झालेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी फ्लॅग दाखवल्यानंतर ही मॅरेथॉन सुरू झाली. जवळपास 8,500 स्पर्धकांनी देशाच्या कानाकोपऱ्यामधून या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला आहे. मोठ्या संख्येनं स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत. यवतेश्वर घाटामधून ही मॅरेथॉन जाणार आणि याच घाटामधून धावताना या सगळ्याच स्पर्धकांचा कस लागणार आहे. आपण हे दृश्य पाहतोय. ड्रोन कॅमेराद्वारे ही सगळी दृश्य टिपली गेलेली आहेत.
I think you should be proud of yourself. I think
आणि याच स्पर्धेमधून आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
खडतर अशा समजल्या जाणाऱ्या सातारा हिल हाफ मॅरेथॉनला सुरुवात झाली आणि तुम्ही पाहू शकता स्पर्धक या यवतेश्वर घाटातून आत्ता वर चढताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर जवळजवळ 14 वर्षापासून ही मॅरेथॉन साताऱ्यामध्ये घेतली जाते आणि एक वेगळी ओळख यामुळं साताऱ्याची निर्माण झालेली आहे. जागतिक अनेक स्पर्धक या ठिकाणी येत असतात. देशातील मोठे मोठे स्पर्धक या खडतर अशा ह्या ट्रॅकवर धावण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि तुम्ही पाहू शकता हा जो यवतेश्वर घाट आहे या घाटातून धावताना या स्पर्धकांचा चांगलाच कस लागत असतो. यावर्षी देखील जवळजवळ 8500 स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि त्यामुळं या ठिकाणावरून तुम्ही पाहू शकता मोठ्या संख्येनं या घाटातून आता हे स्पर्धक पुढे धावताना आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. साताऱ्याचे जिल्हाधिकारी संतोष पाटील, त्याचबरोबर जिल्हा पोलीस प्रमुख जे आहेत तुषार दोशी यांनी फ्लॅग ऑफ करून ह्या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. साताऱ्यातील पोलीस परेड मैदान जे आहे त्या मैदानावरून या स्पर्धेची सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या संख्येने स्पर्धक या ठिकाणी धावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर बाहेरच्या देशातील स्पर्धक सुद्धा याआधी या स्पर्धेमध्ये धावत होते, मात्र काही वर्षांपूर्वी कोरोना काळानंतर ना स्पर्धक आता येणं इथं बंद झालंय. मात्र मोठ्या संख्येनं या ठिकाणी स्पर्धक आपल्याला धावताना पाहायला मिळत आहेत आणि ही स्पर्धा म्हणजे ही प्रत्येक स्पर्धकाची इच्छा असते की या स्पर्धेमध्ये आपण धावलं पाहिजे आणि तशा पद्धतीनं या ठिकाणी हे स्पर्धक आपल्याला धावताना पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येनं स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Tushar Tapase, Zee Media, Yavteshwar, Satara.
तर आपण पाहतोय सातारा हिल हाफ मॅरेथॉन सुरू झालेली आहे. 8500 स्पर्धकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतलेला आहे. देशाच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करण्यात आला आणि त्यानंतर या मॅरेथॉनला सुरुवात झाली. जवळपास 15 किलोमीटरची ही मॅरेथॉन स्पर्धा आहे. यवतेश्वर घाटामधून देखील हे स्पर्धक धावणार आहेत, त्यामुळे या घाटामधून धावताना स्पर्धकांचा कस लागणार आहे.
सातारा के लिए बहुत बड़ी प्राउड की बात है.
ही मॅरेथॉन पाहण्यासाठी देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी अनेक नागरिक एकत्र आलेले आहेत.
So that's the run from the ground. Like I said, onlookers, everyone's interested to be part of Even if you're not a runner, you can just come and watch and get inspired.
आपण बच्चे company देखील या ठिकाणी पाहतोय. दरवर्षीच या मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं आणि यंदा देखील या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं यंदाचं हे 14वं वर्ष आहे.
Probably hope to be a part of this event, phenomenal event next year.
देशाच्या कानाकोपऱ्यामधून 8500 स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
Okay, so that's the turnaround.
आपण पाहतोय या सगळ्या स्पर्धकांचा उत्साह आपण पाहतोय.
और अपने इस मैराथन में अपन 16 संडे प्रैक्टिस रन लेते हैं.
या यवतेश्वर घाटामधूनही हे स्पर्धक सगळे धावतायत. या स्पर्धकांचा कस लागणार या घाटामधून धावताना, पण तरी देखील या सगळ्या स्पर्धकांच्या चेहऱ्यावर आपल्याला उत्साह पाहायला मिळतोय.
नेशनल लेवल पे कोई भी ऐसी मैराथन नहीं है जहां ऐसे हर संडे को लॉन्ग रन हो और वो लॉन्ग रन है, उसके लिए भी बहुत अपने पास स्पेशल फीचर्स होते हैं, यानी वो दिखाने के लिए नहीं है, वो अपन करते हैं.
सकाळी 6:30 वाजता या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झाली आहे.
न्यायालय नाही म्हणते आणि तुम्ही GR काढताय.
मग सरकारची भूमिका तुम्हाला याच्यामध्ये काय खोटी आहे असं म्हणायचं आहे? सर, तुमचं आंदोलन नक्की ओबीसींसाठी आहे, मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे की पवार फॅमिली विरोधात आहे? सरकारने ज्यांना ऑथराईज केलं त्यांनी तिकडे बसून निर्णय घेतला, तो तुम्ही असंवैधानिक म्हणतात. तुमची भाषा अराजकाची नाही का? लक्ष्मण हाके यांची आंदोलनं ही स्टंटबाजी आहे.
त्यामुळे ओबीसी ज्यावेळी अवकातीवर येईल त्यावेळी मग यांची पळताभुई थोडी होईल.
अवकातीवर येणं म्हणजे काय? पण तुम्हीच ओबीसीमध्ये तुमच्या वक्तव्याने एक प्रकारे फूट पाडताय असं तुम्हाला वाटत नाही का? नक्की लक्ष्मण हाकेंना काय हवं?
पण ज्या दिवशी व्यक्त होईल त्या दिवशी हे चिरेबंदी वाडे उद्ध्वस्त झालेले आहेत.
Special partner Govind Milk, the happy makers, Saraswat Cooperative Bank Limited, विश्वासाच्या नात्याची अविरत परंपरा.
Zee 24.